ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
जटाटवी गलज्वला प्रवाह पावितस्थले गले वलंब लंबितां भुजंग तुंग मालिका। जटाओं से है जिनके जल प्रवाह मात गंग का, गले में जिनके सज रहा है हार विष भुजंग का। डमट डमट डमड डमरू कह रहा शिव शिवम, तरल अनल गगन पवन धरा धरा शिव शिवम। जल लहर भी हो गई चपल चपल ललाट पर, धधक रहा है स्वर्ण सा अनल सकल ललाट पर। ललाट से ही अर्ध चंद्र कह उठा शिव शिवम, तरल अनल गगन पवन धरा धरा शिव शिवम। वंदनी के वंदनीय नंदनी स्वरूप है वे तीन लोक के पिता स्वरूप एक रूप है। कृपालु ऐसे है कि चित्त जप रहा शिव शिवम, तरल अनल गगन पवन धरा धरा शिव शिवम। मस्त प्राणियों में उनकी ही कृपाएं बह रही, भुजंग देवता की शीर्ष मणि प्रभाएं कह रही। दशा दशा शिव शिवम, दिशा दिशा शिव शिवम, तरल अनल गगन पवन धरा धरा शिव शिवम। वे देव देवताओं के अनादि से गढ़े हुए, समक्ष उनके धूल पुष्प शीर्ष पर चढ़े हुए। विपन्न कामनाओं की है संपदा शिव शिवम, तरल अनल गगन पवन धरा धरा शिव शिवम। इंद्र देवता के भी घमंड का दमन करें, जो काम देव की समस्त कामना दहन करें। वही समस्त सिद्धियां वही महाशिव शिवम, तरल अनल गगन पवन धरा धरा शिव शिवम। विशाल भाल पट्टिका पे अग्नि वे जलाए हैं, वे भस्म काम देवता के शीश पर लगाए हैं। नंदनी के रूप की तरल छटा शिव शिवम, तरल अनल गगन पवन धरा धरा शिव शिवम। श्याम मेघ कंठ पर सवार कर चले, वही तो बाल चंद्र नाग गंग शीश धर चले। सकल जगत का भार भी चले उठा शिव शिवम, तरल अनल गगन पवन धरा धरा शिव शिवम। नीलकंठ सौम्य नील पंकजा समान है, मनुष्य क्या वे देवता के दंड का विधान है। समक्ष उनके काल स्वयं भज रहा शिव शिवम, तरल अनल गगन पवन धरा धरा शिव शिवम।
दैव सर्व मंगला कला के शीर्ष देवता वही विनाश काल है वही जनक जनन सदा नमन कृतज्ञ प्राण यह जपे सदा शिव शिवम तरल अनल गगन पवन धरा धरा शिव शिवम। तांडव प्रभा स्वयं विलीन देख कर नृत्य देवता को नृत्य में प्रलीन देख कर मृदंग मुग्ध भावना से कह उठा शिव शिवम तरल अनल गगन पवन धरा धरा शिव शिवम।
काल आपण कुठे गेलतो दोघ जण?
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
प्रसिद्ध असं देवस्थान श्री महादेव म्हणून जे स्थान आहे, महादेवाचं जे स्थान आहे हे नंदी आंब्याखाली स्थित आहे. या नंदी आंब्याखाली नंदीची प्रचिती खूप मोठी आहे. यासोबत या झाडाखाली गेले कित्येक वर्ष पिढ्यानपिढ्या असं हे जुनं अतिप्राचीन मंदिर, याचा इतिहास अजून आम्हाला सुद्धा लागलेला नाही आहे की हे मंदिर किती जुनं आहे, किती पुरातनकालीन आहे. या ठिकाणी बऱ्याच जीर्ण जीर्ण दगडी आहेत, शिळा आहेत, सोबत जुनं मंदिराचं इथं आपल्या इथं शिवपिंडी आहेत, ह्या पण जुन्याच आहेत पूर्णपणे. आता आज श्रावण महिना जसा चालू झालेला आहे, श्रावणी महिन्यातला श्रावणी सोमवार, शेवटचा सोमवार हा आज. आणि आज आपण सकाळी सत्यनारायण पूजा तसेच महादेवाचा अभिषेक संगम माहुली येथून पाणी आणून गेले आपण महिना झालं सातत्यानं जे माझ्याबरोबर आमच्या सेवा समितीची जी मुलं आहेत या मुलांच्या समवेत आम्ही हे सगळं काम करत असतो इथं. आणि जी आज इथं जमलेली माझे मित्रपरिवार आहेत, या मित्रपरिवाराच्या सहकार्यानं या ठिकाणी आपण वर्ष तिसरे म्हणून महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि हे सतत आपलं चिरंतर हे आपलं चालू राहणार आहे.
नियमितता यामध्ये सातत्य, पोरांचं बी सहकार्य. गेला एक महिना झाले मुलं अभिषेकासाठी रोज सकाळी येत आहेत, अभिषेक करतायत, नित्य पूजा इथं घडली जाते, सेवा घडली जाते. या सेवेतून अनेकांना बऱ्याच गोष्टींचे लाभ होतात. असा प्रसिद्ध हा इथला महादेव मंदिर आहे, महादेव आहे. तसेच या ठिकाणी जो भंडारा आपण चालू केलेला आहे गेले 3 वर्ष झाले, तर या भंडाऱ्याला अनेक लोकांचं सहकार्य असते. याबरोबर सोबत आत्ता आपल्याला काल राजधानी करिअर अकॅडमी जे जे बरकडे सर आहे, शक्ती बरकडे सर, त्यांची जी टीम होती त्या टीमनं काल दिवसभर पूर्णपणे अथाट परिश्रम घेऊन कष्ट करून या ठिकाणी मुरुम टाकण्याचं काम केलेलं आहे. सोबत रोलिंग करायचं काम इथं पूर्णपणे केलेलं आहे. म्हणजे जसं करून आता माणसांना बसायसाठी बैठक व्यवस्था इथं कमी पडत होती. आजचा दिवस श्रावणातला अतिशय महत्त्वाचा दिवस श्रावणी सोमवार. म्हणजे या श्रावणी सोमवारात महाप्रसादाचा लाभ घेतात त्यांना भिजू नयेत, पण आज निसर्ग थोडासा खुश आहे, तो जरा बरसतोय. हे चांगलीच गोष्ट आहे, असं काय दुर्दैवाची गोष्ट नाही, पण ही चांगलीच गोष्ट आहे. पण याचा लाभ भाविक भक्तगण व्यवस्थित पूर्णपणे घेत आहेत. इथं येणाऱ्या सर्व लोकांचं मी आभार मानतो, गोडोली ग्रामस्थांचा आभार मानतो व माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, मित्रपरिवारांचं व माझ्या इथं जे सहकार्य करणारे माझे जे मित्रपरिवार आहेत या सर्वांचं मी आभार मानतो. भविष्यात जीर्णोद्धाराचं काम चालूच आहे. तुम्ही आत्ता बघताय की आता हे शेडचं काम झालेलं आहे, सोबत आत्ता डांबरीकरणाचंही रस्त्याचं काम चालू आहे आपल्या इथलं. या ठिकाणी वज्रलेपाचं काम चालू आहे. या ठिकाणी लोकांच्या देणग्या पण येत आहेत. पद्धतीनं लोक इथं मदत करतात आणि त्यांचं हे लाख मोलाचं सहकार्य अशा अनेक लोकांचा, ज्या ज्या लोकांनी सहकार्य इथं करतायत या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. हर हर महादेव, जय शंभू नारायण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव, जय जय श्री महाकाल, नमः पार्वती पतये, हर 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 महादेव.